स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या या YouTube channel Pathak global study सेंटरमध्ये. आजपासून आपण जे काही 2024 साठी जी काही आपली पोलीस भरती जी येत आहे त्यासाठी GK आणि GS चा वन लाईन आहे. ह्यामध्ये सगळे आले, सगळे म्हणजे सगळे GK GS चा जेवढा काही भाग आहे आपला, इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, संविधान असेल, राज्यघटना म्हणजे आपलं इकॉनॉमिक्सचे असेल, स्टॅटिक GK असेल, हा सगळा भाग जो आहे ह्या ठिकाणी वन लाईनर मध्ये आपल्याला बघायचा आहे आणि त्याचं स्पष्टीकरण देखील या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. आणि हा व्हिडिओ आपल्याला दररोज संध्याकाळी डेली डेली संध्याकाळी 7 वाजता हा जो काही व्हिडिओ जो आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळेल. आणि ह्या ठिकाणी जेवढं काही लिहून दिलं जाईल ते अतिशय महत्वाचं असेल आणि तुम्ही ह्या ठिकाणी ते नोट्स म्हणून वन लाईनर जसं आहे तसं तुमच्या वहीमध्ये लिहून काढेल. जे 2024च्या पोलीस भरती किंवा आगामी जेवढ्या काही आपल्या सरळ सेवेच्या एक्झाम होतील या ठिकाणी पुढं, त्या सगळ्यांसाठी ह्या ठिकाणी उपयोगी आपल्याला या ठिकाणी असेल. आता आपला एक व्हिडिओ मागच्या वेळेस आपण केला होता की कोण जे काही पोलीस भरतीचा जे काही जागा आता निघालेले आहेत, 17,000 जागा जे ते आगामी जे काही पोलीस भरती आहेत ते आपल्या या ठिकाणी, त्याबद्दल सगळे डिटेल्स जे आहेत ते मी या एका आपल्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, त्या व्हिडिओ नक्की बघा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा, ज्यामुळे याचा फायदा जो आहे तो तुम्हाला नक्की झालेला भविष्यामध्ये दिसून येईल. सगळ्या एक्झामला सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल, या सगळ्यांना GK GS चा जेवढा काही भाग आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. मग आजचा व्हिडिओ आपण आज बघूयात पहिल्यांदा की मग यामध्ये सगळेच आले, सगळे विषय आहेत यामध्ये, असं एकच विषय घेतलाय ना असं काही नाही, सगळे विषय ह्यामध्ये वन लाईनर मध्ये आपल्याला बघायचे आहेत. आता पहिल्यांदा पहिला क्वेश्चन आहे ह्या ठिकाणी, शिगमो फेस्टिवल, शिगमो फेस्टिवल किंवा सण फेस्टिवल कोठे आयोजित केला जातो? कोठे आयोजित केला जातो? कोठे आयोजित केला जातो? आता हा पहिला क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन येऊन गेलेला आहे आधी पोलीस भरतीला की शिगमो फेस्टिवल कोणत्या ठिकाणी आयोजित केला जातो. हा एक फेस्टिवल आहे, जसं आपल्याकडे असते दिवाळी असते किंवा अन्य गोष्टी असतात, यासारख्याच शिगमो फेस्टिवल हा एक सण आहे आणि हा कोणत्या ठिकाणी आयोजित केला जातो हे विचारलं जातं. आता शिगमो फेस्टिवल आयोजित केला जातो गोवा या ठिकाणी, गोवा या ठिकाणी शिगमो फेस्टिवल जो तो आयोजित केला जातो. मग शिगमो फेस्टिवल सोबत आणखी काही आहे का? एक आहे कार्निवल्स. कार्निवल्स नावाचा जो काही फेस्टिवल्स आहे, कार्निवल्स हा फेस्टिवल पण कुठे आयोजित केला जातो? हा पण गोव्यालाच आयोजित केला जातो. म्हणजे शिगमो फेस्टिवल असेल किंवा कार्निवल्स फेस्टिवल्स असेल, हे दोन्हीही फेस्टिवल कोणत्या राज्यामध्ये आयोजित केले जातात असा क्वेश्चन असतो. त्यामुळे मग आपल्याला माहिती पाहिजे शिगमो फेस्टिवल असेल आपला किंवा हा कार्निवल्स फेस्टिवल असेल, हे दोन्हीही गोवा ह्या ठिकाणी आयोजित केले जातात. मग आपण गोव्याबद्दल बोलूयात थोडं. सगळ्याला माहिती आहे गोव्याची राजधानी काय? पणजी.
पणजी जी काय आहे ही गोव्याची राजधानी आहे. मग गोवा जो आहे हा देशातील सगळ्यात लहान राज्य आहे क्षेत्रफळाच्या बाबतीत आपण बघितलं की सगळ्यात मोठा कोणता येतो? राजस्थान येतो. मग आणि सगळ्यात लहान काय येतो? गोवा. म्हणजे गोव्याची राजधानी पणजी आहे, सगळ्यात लहान राज्य आहे. शिगमो फेस्टिवल गोवा ह्या ठिकाणी आयोजित केला जातो. कार्निवल्स फेस्टिवल पण गोवा या ठिकाणी आयोजित केला जातो. त्या आणखी काय गोव्याबद्दल आहे का? आहे. पहिला देशातील पहिला रेबीज मुक्त, देशातील पहिला रेबीज मुक्त राज्य कोणतं म्हटलं तर ते गोवा येतं. म्हणजे रेबीज जो आहे तो ह्या ठिकाणी नाही आहे सध्याला, नष्ट झालेला आहे. रेबीज काय विषाणूमुळे होतो आणि रेबीज जो आहे रेबीज मुक्त राज्य कोणतं आहे पहिलं, तो आहे आपला गोवा. म्हणजे देशातील असं विचारलं जातं की देशातील पहिला रेबीज मुक्त राज्य कोणतं आहे, तो गोवा हा जो काही हा देशातील पहिला रेबीज मुक्त झालेला आहे. त्यासोबत मध्ये एक अभियान चालवलेलं होतं आपल्या देशामध्ये, त्याचं नाव होतं हर घर जल. हर घर जल अभियानामध्ये, हर घर जल अभियानामध्ये पहिलं राज्य किंवा प्रमाणित पहिलं राज्य काय, प्रमाणित पहिला राज्य कोणतं, ते म्हणजे आपलं गोवाच आहे. काय तो गोवाच येतो. म्हणजे नीट लक्षात ठेवा, गोव्याबद्दल इतकी माहिती व्यवस्थित लक्षात ठेवा. शिगमो फेस्टिवल कुठे असतो? गोव्याला असतो. त्यासोबत आपला कार्निवल फेस्टिवल कुठे असतो? गोव्यालाच असतो. गोव्याची राजधानी काय? पणजी. सर्वात लहान राज्य कुठलं आहे देशातलं? गोवा आहे, म्हणजे क्षेत्रफळाच्या बाबतीत. त्यासोबत रेबीज मुक्त पहिलं राज्य कोणतं आहे? तर गोवा आहे. हर घर जल प्रमाणित पहिलं राज्य कोणतं आहे ते देखील गोवा आपल्याला या ठिकाणी असलेलं दिसून येतं. इतकी गोव्याबद्दल माहिती जी आहे ती अत्यंत महत्वाची, लक्षात ठेवा, लिहून काढा ही माहिती. आणि म्हणजे शिगमो फेस्टिवल कोणत्या ठिकाणी आयोजित केला जातं? गोव्याला गेला होता. आणि रेबीज मुक्त हे पण विचारले गेलेलं आहे की पहिलं रेबीज मुक्त राज्य कोणतं हे पण माहिती पाहिजे, गोवा आहे. त्यासोबत हर घर जल प्रमाणित पहिलं राज्य कोणतं आहे हे देखील गोवा असलेलं आपल्याला दिसून येतं. आता मी सांगितलं की गोवा हा जो काही भाग आहे हा क्षेत्रफळाच्या बाबतीत सगळ्यात लहान आहे. बस, मग क्षेत्रफळाच्या बाबतीत टॉप 10 ला, टॉप 5 ला कोणते आहेत, म्हणजे ज्यांचं क्षेत्रफळ खूप आहे असे पहिले 5 माहिती पाहिजे. सगळ्यात शेवटचं माहिती आपल्याला गोवा आहे. तसं टॉप 5 ला कोण आहे, म्हणजे ज्यांचं क्षेत्रफळ सगळ्यात जास्त असं टॉप 5 ला कोण कोण आहे? पहिल्यांदा सगळ्यांना माहिती, पहिला हा सगळ्यांना माहिती आहे. पहिला काय म्हणजे ज्याचं क्षेत्रफळ सगळ्यात जास्त आहे क्षेत्रफळाच्या बाबतीत, काय क्षेत्रफळ जे आहे ते सगळ्यात जास्त आहे असे किती पहिले 5 कोणकोणते राज्य येतात? पहिल्या सगळ्यांना माहिती आहे राजस्थान येतं. त्याच नंतर कोण सेकंडला कोण येतं? मध्य प्रदेश येतं, MP. त्यासोबत 3 नंबरला आपला महाराष्ट्र येतो.
4 नंबरला काय येतं? 4 नंबरला येतं उत्तर प्रदेश UP आणि 5 नंबरला येतं गुजरात GJ. आणि हे जे काही हे 5 जे आहेत हे पहिले जे काही 5 जे काही टॉपला आहे म्हणजे क्षेत्रफळाच्या बाबतीत, हे लक्षात असू द्या. आपल्या महाराष्ट्राचं माहिती पाहिजे की आपल्या महाराष्ट्र क्षेत्रफळाच्या बाबतीत कितवा आहे. त्यामध्ये महाराष्ट्र जो आहे तो आपला जो काही राज्य आहे हे क्षेत्रफळाच्या बाबतीत 3 नंबरला आपल्याला दिसून येतो. पहिलं राजस्थान हे सगळ्याला माहिती आहे, पण हे 5 जर ओळीने विचारले म्हणजे सिक्वेन्स लावा येतं की खालीलपैकी राज्यांचा सिक्वेन्स लावा, मग क्षेत्रफळाचा उतरता क्रम लावा म्हटलं की जास्तीपासून कमी असं यायचं, कमीपासून जास्त जायचं नाही आपल्याला. क्षेत्रफळाचा उतरता क्रम लावा म्हटलं की काय होतं की जास्तीपासून कमी असं जो काही खाली जो आहे तो येत गेलेला आहे. म्हणजे राजस्थान पहिल्यांदा येतो, त्यापेक्षा थोडंसं कमी MP आहे, त्यासोबत आणखी महाराष्ट्र जो आहे आपला 3 नंबरला येतो, UP जो आहे तो 4 नंबरला येतो आणि गुजरात जो आहे तो 5 नंबरला आपल्याला क्षेत्रफळाच्या बाबतीत देशामध्ये असलेला दिसून येतो. आणि सगळ्यात शेवटी कोण आहे तो गोवा जो आहे तो सगळ्यात लहान क्षेत्रफळाच्या बाबतीत आपल्याला एक राज्य आपल्याला असल्याचं या ठिकाणी दिसून येतं. हे 5 गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. त्यासोबत आता पुढचा क्वेश्चन घेऊया. आता पुढचा जो काही क्वेश्चन आहे तो बघतो मी. या ठिकाणी काही क्वेश्चन आणलेले आहेत महत्वाचे काढून. हा, झेलम नदी माहिती आहे सगळ्याला आपल्याला. झेलम नदीचा उगम कोणत्या तलावात झाला? काही जण तलाव म्हणतील, काही जण सरोवर म्हणतील त्याला, पण झेलम नदीचा उगम कोणत्या तलावात झाला माहिती पाहिजे. अतिशय महत्वाचा क्वेश्चन आहे. झेलम नदीबद्दल हे खूप महत्वाचं आहे की झेलम नदीचा उगम कोणत्या तलाव म्हणतील, काही जण सरोवर म्हणतील, कोणत्या सरोवरात झाला किंवा कोणत्या तलावात झाला झेलम नदीचा उगम हे माहिती पाहिजे. एक आहे आपल्या इथं तलाव आहे, त्याचं नाव उलर झील किंवा उलर तलाव जो आहे या ठिकाणी झेलम नदीचा उगम झालेला आपल्याला दिसून येतो. आता उलर तलाव जे आहे ह्यामध्ये झेलम नदीचा उगम जो आहे तो या ठिकाणी झालेला दिसून येतो. मग या उलर तलावाबद्दल किंवा थोडी माहिती बघूया. हे देशातील सगळ्यात मोठं गोड्या पाण्याचं तलाव आहे. कशा? गोड्या पाण्याचं तलाव आहे. त्यामध्ये जे पाणी आहे हे कसं आहे? गोड्या पाणी आहे. म्हणजे देशातील सगळ्यात मोठं गोड्या पाण्याचं तलाव कोणतं आहे तर हे उलर झील जी आहे ती ह्या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येते. आणि ही झेलम नदी जी आहे ही माहिती आपल्याला कुठून वाहते? जम्मू काश्मीरचा जो काही भाग आहे ह्या ठिकाणी वाहते. मग जम्मू काश्मीरची राजधानी काय आहे सध्या? जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगर. श्रीनगर जी आहे ही जम्मू काश्मीरची राजधानी कोणत्या नदीच्या काठी येते असं विचारलं तर माहिती मिळेल ही झेलम नदीच्याच काठी आपल्याला दिसून येते.
म्हणजे झेलम नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे, कोणत्या तलावात झालं, उलय तलाव जे आहे त्या ह्या ठिकाणी झालेला आहे. हे जगात, हे देशातील काय, देशातील सगळ्यात मोठं गोड्या पाण्याचं तलाव हे उलय झेल जे आहे की किंवा हे तलाव, झेल म्हणजे हिंदीमध्ये म्हणतोय आपण, उलय तलाव जे आहे किंवा उलय झेल जे आहे या ठिकाणी हे गोड्या पाण्याचं सगळ्यात मोठं देशातील तलाव आहे. त्यासोबत जम्मू काश्मीरची राजधानी जी आहे श्रीनगर जे आहे हे झेलम नदीच्या काठी आपल्याला असल्याचं या ठिकाणी दिसून येतं. इतकी माहिती जी आहे हे जे ह्याबद्दल लक्षात असू द्या की असं वन लाईनला क्वेश्चन येऊन जातो की देशातील सगळ्यात मोठं गोड्या पाण्याचं तलाव कोणतं, ते माहिती पाहिजे की देशातील सगळ्यात मोठं गोड्या पाण्याचं तलाव जे आहे ते उलय झेल जे आहे किंवा उलय तलाव जे आहे ते या ठिकाणी येतं. आणि जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगर हे कोणत्या नदीच्या काठी येतं असं पण विचारलं जातं. हे माहिती पाहिजे झेलम नदी जे आहे त्याच्या काठी आपल्याला झेलम नदीच्या काठी श्रीनगर जे आहे जम्मू काश्मीरची राजधानी ही येत असलेलं आपल्याला दिसून येतं. तर याचा पुढचा क्वेश्चन आपण बघूया की मला एक सांगा, संविधान सभेची पहिली निवडणूक कधी झाली? महत्वाचा क्वेश्चन आहे संविधान सभेबाबत किंवा संविधान सभा नेमण्यासाठी देशामधली काय पहिली निवडणूक कधी झाली? पहिली निवडणूक कधी झाली हे पण महत्वाचं येऊन गेलेले क्वेश्चन आहे किंवा माहिती पाहिजे आपल्याला. आपले पॉलिटी विषयीचे सगळे लेक्चर जे आहेत ते झालेले थोडे काही, मग ते व्यवस्थित तुम्ही बघितले असेल तर तुम्हाला सांगता येईल की संविधान सभेची पहिली जी काही निवडणूक जी आहे ती देशामध्ये कधी झाली होती ती माहिती पाहिजे आपल्याला. ही झाली होती जुलै ऑगस्ट 1946 ला. मग ऑप्शन मध्ये येईल 1946, 1947, 48 आणि 45 असा ऑप्शनला येईल. मग माहिती पाहिजे जुलै ऑगस्ट हे पण माहिती पाहिजे की कधी झाली होती. जुलै ऑगस्ट 1946 या साली संविधान सभा नेमण्यासाठी पहिल्यांदा निवडणुका ज्या आहेत ह्या ठिकाणी देशामध्ये झालेल्या होत्या. मग त्यावेळेस पहिल्यांदा सांगितलं होतं की संविधान सभा जी नेमायची त्यामध्ये जे काही सदस्य असेल ते केवळ इंडियन व्यक्ती असेल, भारतीय व्यक्तींचा त्यामध्ये समावेश असेल. मग तेवढा झालेला आपल्याला दिसून येतो. त्यामध्ये पहिल्यांदा हे सांगितलं होतं, असंही विचारलं गेलं की संविधान सभेमध्ये जे काही सदस्य संख्या निवडून आलेलं होतं, निवडून आलेली जो काही होतं त्यांचं प्रमाण कसं होतं. प्रमाण म्हणजे काय की किती लोकसंख्येमागे एक सदस्य असेल. आज आपण बघतो ना की एवढी एवढी देशाची किंवा त्या भागाची लोकसंख्या असेल आणि त्या भागासाठी एक आमदार किंवा एक खासदार जो तो नेमला जाईल. म्हणजे एवढ्या लोकसंख्येसाठी एक आमदार किंवा एवढ्या लोकसंख्येसाठी एक सरपंच जो किंवा ग्रामपंचायत असेल, असं आपण बघतो तसा नियम. तसं किती लोकसंख्येच्या मागे एक आपला जो काही संविधान सभेचा सदस्य नेमला जाईल हे या ठिकाणी निश्चित केलेलं होतं. त्यामध्ये हे सदस्य संख्या जी आहे ती मला सांगायची कमेंट बॉक्समध्ये की किती सदस्यांच्या मागे एक सदस्य संविधान सभेचा सदस्य नेमलेला होता. आणि हे जुलै ऑगस्ट 1946 साली संविधान सभेच्या पहिल्या निवडणुका ज्या आहेत त्या झालेल्या होत्या. मग सांगा संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? बैठक काय, संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? ही झाली होती 9 डिसेंबर 1946. 9 डिसेंबर 1946 साली संविधान सभेची पहिली बैठक जी आहे ती या ठिकाणी झालेली होती. मग ही कुठे झाली माहिती पाहिजे, विचारले जात नाही, पण सध्याचं जे काही दिल्लीला जे काही जुनं संसद भवन जे होतं आपलं, आता नवीन बांधलंय, पण पहिल्यांदा देशामध्ये एक जुनं संसद भवन होतं आपलं, ज्याला आता आपण कॉन्स्टिट्यूशन हॉल त्यावेळेस आपण म्हणत होतो, आज देखील त्याला मग आता कॉन्स्टिट्यूशन हॉल म्हणजे संविधान सभा जी आहे ते तिला म्हटलं जातं. आणि जे काही जुनं संसद भवन होतं दिल्लीला, या ठिकाणी 9 डिसेंबर 1946 या दिवशी संविधान सभेची पहिली बैठक जी आहे ती या ठिकाणी झालेली होती. आणि 10,000 लोकसंख्या, किती 10,000 लोकसंख्या, त्याच्या मागे एक संविधान सभेचा सदस्य होता. म्हणजे 10,000 लोकसंख्या ज्या ज्या भागात होती तिथून एक व्यक्ती संविधान सभेमध्ये पाठवण्यात आलेला होता, असं प्रमाण देखील विचारलं जाऊ शकतं. म्हणजे लक्षात असू द्या की संविधान सभेची पहिल्या निवडणुका कधी झाल्या? जुलै ऑगस्ट 1946 ला, ते जुलैला झाले. मग जुलै नंतर ना शेवटचा काय डिसेंबर येतो, मग 9 डिसेंबर 1946 ला संविधान सभेची पहिली बैठक, कितवी पहिली बैठक जी आहे ती झालेली होती. या गोष्टी लक्षात असू द्या. आता आपलं मागच्या वेळेस एक न्यायालय, जिल्हा न्यायालयाची एक्झाम झाली होती, त्यामध्ये पण एक क्वेश्चन महत्वाचा आला होता, तो आपण घेऊया ह्या ठिकाणी, जो वेगवेगळ्या एक्झामला सरळ सेवेला विचारला जातो असतोच तो क्वेश्चन. त्यामध्ये मला एक सांगा की देशातील सगळ्यात मोठे नदीमध्ये द्वीप कोणता आहे? नदी बेट, नदीचे बेट, नदीचे बेट कोठे आहे? कोठे आहे? म्हणजे देशातील सगळ्यात मोठे नदीमध्ये असलेलं बेट कोणत्या ठिकाणी आहे किंवा त्याचं नाव कोणतं काय आहे? आपल्या नदी आता माहिती आपल्याला बेट म्हणजे काय, किंवा ज्याला द्वीप म्हणतो, हिंदीमध्ये काय म्हणतात त्याला द्वीप म्हणतात, मराठीमध्ये आपण बेट म्हणतो. आता आपल्याला माहिती मुंबई हे पण बेटच आहे, त्यासोबत लक्षद्वीप, अंदमान निकोबार हे बेटच आहेत. म्हणजे ज्या भोवती समुद्राच्या किंवा एखाद्या नदी असेल त्याच्या चारही बाजूनी पाणी असतं, मध्ये एखादी गोष्ट असते आणि त्याच्या बाजूने सगळीकडे पाणी असतं, चारही बाजूनी पाणी असतं, त्याला द्वीप असं म्हणतात किंवा बेट असं म्हणतात. मग देशातील सगळ्यात मोठं बेट आहे, पण ते कुठे आहे? नदीमध्ये पाहिजे. तसं देशातील सगळ्यात मोठं बेट वेगळं आहे, पण नदीमध्ये असलेलं बेट कोणतं आहे, जे की देशातील सगळ्यात मोठं नदीमधले बेट कोणतं आहे ते आपल्याला माहिती, माजुली बेट.
माजुली द्वीप किंवा बेट, हिंदीमध्ये द्वीप म्हणतात. द्वीप हा शब्द पण असू दे लक्षात. काही मग एखाद्या एक्झामला देशातील सगळ्यात मोठ्या नदीमधील द्वीप कोणतं आहे, आता द्वीप म्हणलं की कन्फ्युज व्हायचं नाही, द्वीप असू दे बेट असू दे, हे द्वीप हे हिंदीमध्ये म्हणतो आपण, बेट हे मराठीमध्ये म्हणतो. पण माजुली द्वीप असेल किंवा माजुली बेट जे हे सगळ्यात मोठं असलेलं आपल्याला दिसून येतं. मग हे कोणत्या नदीमध्ये आहे? ही नदी आहे ब्रह्मपुत्रा नदी जी आहे ह्या नदीमध्ये आपल्याला असल्याचं दिसून येतं. कुठे आहे हे पण माहिती पाहिजे, कोणत्या राज्यात आहे, हे आसाममध्ये येतं. कुठे येतं हे? आसामचा जो काही भाग आहे आसाममध्ये हे ब्रह्मपुत्रा नदीमध्ये देशातील सगळ्यात मोठ्या नदीमध्ये असलेलं बेट कोणतं? माजुली बेट जे आहे ते ह्या ठिकाणी दिसून येतं. आपले जे काही जिल्हा न्यायालयाची जी काही एक्झाम झाली ह्यावेळेस शिपाई पदासाठी, त्यामध्ये हा जो काही क्वेश्चन जो तो येऊन गेलेला आहे की देशातील सगळ्यात मोठ्या नदीमधील बेट कोणतं ते माजुली बेट जे आहे ते आपल्याला नाव तिथं विचारलेलं होतं. मग हेही माहिती पाहिजे पुढे जाऊन की हे कोणत्या राज्यामध्ये येतं, आसाममध्ये येतं, कोणत्या नदीमध्ये आहे, तर ब्रह्मपुत्रा नदीमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आता मला सांगा की आता ही जी काय ब्रह्मपुत्रा नदी जी आहे हिला बांगलादेशात काय म्हणतो आपण, म्हणजे ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशात काय म्हणतात, बांगलादेशात काय म्हणतो आपण? आता हा पण महत्वाचा क्वेश्चन आहे की ब्रह्मपुत्रा नदी जी आहे हिला बांगलादेशामध्ये काय म्हणतात, काय कोणत्या नावाने तिला ओळखलं जातं, ती म्हणजे जमुना. जमुना, काही जण जमुना म्हणतात, काही जण जमुना म्हणतात, पण दोन्ही एकच नाव आहे. काही जण जमुना म्हणतील, काही जण जमुना म्हणतील, पण हे कोणत्या नदीला म्हटलं जातं, हे बांगलादेशामध्ये हे आपले जे काही ब्रह्मपुत्रा नदी जी वाहते त्या ठिकाणी हिला बांगलादेशात गेले, ती नदी बांगलादेशात जाते आणि बांगलादेशात गेली की त्याच नदीला ब्रह्मपुत्रा नदीला आपण जमुना नदी किंवा जमुना नदी म्हणून हिला ओळखलं जातं. हे गोष्ट लक्षात असू दे. त्यासोबत आता पुढचा क्वेश्चन आपण बघूया. डी जीवनसत्व जे आहे, डी जीवनसत्व याचं रासायनिक नाव काय? रासायनिक नाव काय विचारलं जातं की डी जीवनसत्व जे आहे आपलं त्याचं रासायनिक नाव जे आहे ते काय आहे या ठिकाणी, ते माहिती पाहिजे आपल्याला. डी जीवनसत्व जे आहे ते ह्याचं रासायनिक नाव काय? आता माहिती आपल्याला ए जीवनसत्व आहे, बी आहे, सी आहे, डी आहे, ई आहे आणि के आहे, एवढे जीवनसत्व आहे. मग असंही पुढे जाऊन विचारलं जातं. पहिलं सांगतोय जर कॅल्सिफेरॉलिक कॅल्सिफेरॉलिक, कॅल्सिफेरॉलिक जे हे डी जीवनसत्वाचं रासायनिक नाव आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. मग हे डी जीवनसत्वाचं झालं. मग ह्या सगळ्यांना पण रासायनिक नाव आहेत, पण हे आपण नंतर बघूयात. डेली आपल्याला एक जी काही गोष्ट जी आहे ती या ठिकाणी बघायची आहे. मग जे काही डी जीवनसत्व जे आहे त्याचं रासायनिक नाव काय असं जर विचारलं तुम्हाला तर माहिती पाहिजे. A B C D E K जे आहे ह्यामध्ये हे जे काही बी आणि सी चा जो काही भाग आहे हे ह्यापैकी कोणते जीवनसत्व असे आहेत की जे पाण्यामध्ये विरघळतात आणि कोणते जीवनसत्व आहे जे की मेदामध्ये विरघळतात, हे अत्यंत महत्वाचं आहे. आता ह्यामध्ये बी आणि सी जे काही जीवनसत्व आहे हे केवळ बी आणि सी हे दोन हे जीवनसत्व हे पाण्यामध्ये विरघळतात, पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतात. आणि हे बाकीचे ए डी ई के हे जे काय हे मेदामध्ये विरघळतात. कशात? मेदात. मग असं विचारलं जातं की खालीलपैकी कोणतं जीवनसत्व हे पाण्यामध्ये विरघळतात, तर माहिती पाहिजे की बी जीवनसत्व जे हे पाण्यामध्ये विरघळतात. पाणी म्हणजे काय असतं की म्हणून असं आपण म्हणतो की बी आणि सी जीवनसत्व आहेत ना हे खूप जास्त लागतात आपल्याला. का जास्त लागतात? आपण पाणी पितो, पाणी जास्त असतं आपल्या जेवढी काही बॉडी आहे त्यामध्ये खूप पाणी जास्त आहे. आणि आपण म्हणतो ना पंचधातूंपासून आपलं हे जे काही बॉडी जे आहे ती बनलेली आहे आपण, त्यामुळं पंचधातूमध्ये काय येतो, पाणी पण येतं ह्यामध्ये. मग त्यामुळं जेवढं आपण बी जीवनसत्व आहे ना ते लगेच पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होऊन जातं, विरघळतं या ठिकाणी बी आणि सी. त्यामुळे यांची आवश्यकता खूप जास्त असते आपल्याला. आणि ए डी ई के हे जे काही जीवनसत्व आहेत ना हे खूप कमी लागतात. का? हे मेदामध्ये जातात. मेद हे खूप कमी असतं आपल्या बॉडीमध्ये. आपल्यामध्ये मेद म्हणजे काय, फॅट म्हणतो ना त्याला आपण, हे फॅटचं प्रमाण कमी असतं, पाण्याचं प्रमाण जास्त असतं. आणि पाणी फॅट आपण बाहेर टाकतो का नाही टाकत? फॅट आपण बाहेर टाकत नाही, त्या चरबी जेला म्हणतो आपण ते बाहेर टाकत नाही, ती आपल्या बॉडीमध्ये तशीच ठेवली जाते. पण पाणी कसं आपण बाहेर टाकत असतो, मग ते वेगवेगळ्या मार्गाने त्याला मग घाम असेल काय असेल त्याच्या साह्याने आपण पाणी जे आहे ते बाहेर टाकत असतो. आणि पाणी बाहेर टाकलं की बी आणि सी जीवनसत्व जे आहेत ते कमी होत जातात. पण हे मेद जे आहे हे आपण बाहेर टाकत नाही, त्यामुळे ए डी ई के हे जीवनसत्व जे आहेत हे खूप कमी लागतात आपल्याला. आणि बी आणि सी हे जे काही जीवनसत्व आहे हे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लागत असलेले आपल्याला दिसून येतात. आणि डी जीवनसत्व याला रासायनिक नाव काय, कॅल्सिफेरॉलिक हे जे काही हे डी जीवनसत्वाचं रासायनिक नाव या ठिकाणी विचारलं जातं. आणि हे देखील लक्षात असू दे की कोणते जीवनसत्व जे हे पाण्यामध्ये विरघळतात बी आणि सी, आणि A D E K जे आहेत हे मेदामध्ये विरघळत असलेले आपल्याला दिसून येतात, हे पण लक्षात असू द्या. आता पुढचा जो काही क्वेश्चन आहे आपला त्यामध्ये बघूयात आपण.
आता मला एक सांगा महत्वाचा, पोलीस हा विषय जो आहे, आता आपण पोलीस एक्झाम देतोय किंवा पोलीस भरती देतो ना, पोलीस हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? विषय संविधानाच्या कोणत्या सूचीमध्ये आहे किंवा कोणत्या यादीत आहे, कोणत्या सूचीत आहे? यादी हा शब्द या ठिकाणी वापरला जात नाही, पण सूचीत आहे. आता पोलीस जे आहे, पोलीस हा विषय संविधानाच्या कोणत्या सूचीमध्ये किंवा कोणत्या यादीमध्ये पोलीस हा विषय जो आहे तो येत आहे, मग माहिती पाहिजे. आता संपूर्ण देशामध्ये केवळ एक अपवाद आहे, मी तो अपवाद पण सांगतो तुम्हाला. संपूर्ण देशामध्ये पोलीस हा जो काही विषय आहे, आता माहिती आपल्याला संविधानामध्ये तीन सूची असतात, केंद्र सूची, राज्य सूची आणि सामायिक सूची किंवा त्याला समवर्ती सूची असं आपण म्हणतो. आता केंद्र सूचीमध्ये जेवढे काही विषय आहेत त्याबद्दल कायदा कोण? केंद्र सरकार बनवेल. राज्य सूचीमध्ये जेवढे काही विषय आहेत त्याबद्दल कायदा जो आहे तो राज्य शासन जे आहे ते बनवेल या ठिकाणी. आणि सामायिक सूची जी आहे त्याबद्दल कायदा बनवण्याचा हक्क केंद्र सरकारला पण आहे आणि आपल्या राज्य शासनाला पण आहे. मग पोलीस हा विषय जो आहे ह्यांच्याबद्दल कायदा कोण बनवतं, थोडक्यात असं त्यांना विचारायचं आहे. मग पोलीस हा विषय जो आहे तो कोणत्या सूचीमध्ये येतो? सगळ्या देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये पोलीस हा जो काही विषय आहे तो राज्य शासन जे आहे, राज्य शासन किंवा राज्य सरकार जे आहे, राज्य शासन जे आहे हे ह्यांच्या या राज्य सूचीमध्ये या ठिकाणी येतो. पोलीस हा विषय जो आहे तो राज्य सूचीतला विषय आपल्याला असल्याचा दिसून येतो. मग अपवाद काय आहे? अपवाद एकच आहे. काय अपवाद? दिल्ली. दिल्ली जे आहे ही देशातल्या एकमेव असा अपवाद आहे. असं विचारलं की आपल्या राज्यामध्ये पोलीस हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो, आपण काय सांगू, आपलं जे काही राज्य सूची जी आपले त्यामध्ये पोलीस हा विषय येतो. पण दिल्लीमध्ये तसं नाही. दिल्लीमध्ये पोलीस हा जो काही विषय आहे तो केंद्र सूचीचा भाग आहे. केवळ दिल्ली ह्याला अपवाद आहे काय? दिल्लीमध्ये पोलिसांविषयी सगळे जे काही डिसिजन असेल, निर्णय जे आहेत ते केवळ केंद्र शासन जे आहे ते या ठिकाणी घेत असतं. का दिल्लीमध्ये तसा अपवाद आहे की दिल्लीतले जे काही पोलीस आहेत किंवा जे काही पोलीस डिपार्टमेंट जे आहे दिल्लीचं, ते सगळ्याच्या सगळं कुणाचं केंद्र सूचीच्या अधीन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी असल्याचं दिसून येतं. मग असं विचारलं गेलं की पोलीस हा विषय कोणत्या सूचीत आहे, तर राज्य सूची हे आन्सर जे आहे ते त्या ठिकाणी द्यायचं. पण दिल्लीमध्ये पोलीस हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो म्हटलं तर दिल्लीमध्ये पोलीस हा विषय जो आहे तो केंद्र सूचीचा भाग आपल्याला असल्याचं दिसून येतो. आणि संविधानामध्ये किती सूची आहेत? ते तीन सूची आहेत, केंद्र सूची, राज्य सूची आणि सामायिक सूची. यापेक्षा अन्य जे काही कोणत्याही सूची जे आहेत ते संविधानामध्ये त्याचा उल्लेख जो आहे तो दिसून येत नाही. एवढ्या गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवा. कळालं? इतका भाग जो आहे तो कळाला. त्यानंतर पुढचा एक क्वेश्चन घेऊयात आपण.
आता सरपंच व्हायचं असेल तुम्हाला, वाटलं जायचं आपल्याला राजकारणात, सरपंच होण्यासाठी वयाची अट काय आहे? सरपंच होण्यासाठी वयाची अट काय आहे किंवा किती वय लागतं, वयाची अट काय असं विचारलं जातं. म्हणजे थोडक्यात त्यांना मग हा क्वेश्चन आणखी एका पद्धतीने विचारता येतो. म्हणजे असं विचारलं गेलं तर तुम्हाला ग्रामपंचायतीचा सदस्य होण्यासाठी वयाची अट काय आहे? काय ग्रामपंचायत, पंचायत समिती नाही काय, ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी तुम्हाला वयाची अट काय? हे दोन्ही एकच आहेत, सरपंच असेल किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य असेल. आता सरपंच नेमला कसा जातो? जेवढे काही ग्रामपंचायतीचे सदस्य निवडून येतात त्यातीलच सदस्य आपल्यातून एकाची निवड जी आहे ती सरपंच म्हणून ह्या ठिकाणी केली जाते त्यांच्यातूनच. मध्ये थोडा फक्त त्याला अपवाद होता, मधला काळ काय सांगितलं होतं की सरपंचाची निवड थेट जनतेतून होईल, पण ती पद्धत आता बंद केली पुन्हा एकदा. आता काय सांगितलंय, जेवढे काही ग्रामपंचायतीचे सदस्य आपल्या ह्या ठिकाणी निवडून येतील त्याच सदस्य आपल्यातून एका व्यक्तीची नियुक्ती सरपंच म्हणून करतील. म्हणजे ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून द्या किंवा डायरेक्ट सरपंच म्हणून द्या, ह्यांना हे व्हायचं असेल तर वयाची अट काय 21 वर्ष, म्हणजे तुमचे 21 वर्ष कंप्लीट पाहिजे तेव्हा तुम्हाला ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून निवडून येतं. ही देखील गोष्ट अतिशय महत्वाची. तसंच मग हे झालं सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य. तसं लोकसभा आहे, लोकसभा किंवा विधानसभा, आपल्या राज्यामध्ये काय विधानसभा, लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा ह्या ठिकाणी राज्यसभा असेल आणि आपल्या राज्यामध्ये काय विधान परिषद, विधान परिषद हे होण्यासाठी वयाची अट काय? म्हणजे लोकसभेचं सदस्य तुम्हाला व्हायचंय, खासदार व्हायचंय किंवा विधानसभेचा सदस्य व्हायचं म्हणजे आमदार व्हायचंय, तर तुम्ही वयाची किती वर्ष कंप्लीट केली पाहिजे? 25 वर्ष कंप्लीट केली पाहिजे. महत्वाचं आहे, लोकसभेमध्ये निवडून जायचंय तुम्हाला, यायचंय तुम्हाला किंवा विधानसभेचा आमदार म्हणून निवडून जायचंय, तुमची वयाची 25 वर्ष पूर्ण पाहिजे. तसं राज्यसभेचा खासदार व्हायचंय किंवा विधान परिषदेमध्ये आमदार व्हायचंय तर त्यावेळेस तुमचं वय जे आहे ते 30 वर्ष कंप्लीट पाहिजे. 30 वर्ष पूर्ण पाहिजे त्यावेळेस तुम्हाला राज्यसभा किंवा विधान परिषदेच्या निवडणुकीला थांबता येतं. किंवा लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुकीला थांबायचं असेल तर वयाची 25 वर्ष पूर्ण पाहिजे. आणि सरपंच होण्यासाठी किंवा ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी वयाची 21 वर्ष पूर्ण पाहिजे. हे झाले यांचं. मग समजा एखाद्याला वाटलं की मला प्रेसिडेंट व्हायचंय, देशाचा राष्ट्रपती व्हायचंय किंवा एखाद्या राज्याला राज्यपाल व्हायचंय, त्यासाठी मग वयाची अट काय मला, म्हणजे मला जर समजा वाटलं की उद्या प्रेसिडेंट व्हायचं आहे एखाद्या व्यक्तीला आपल्या, किंवा एखाद्याला वाटलं की मला राज्यपाल म्हणून नियुक्ती व्हावी माझी, मग मला किती वर्ष कंप्लीट पाहिजे? तर मग आपल्या वयाला आपल्याला 35 वर्ष जे ते कंप्लीट पाहिजे. म्हणजे तुम्हाला सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य व्हायचंय 21 वर्ष पूर्ण पाहिजे, लोकसभा किंवा विधानसभेत जायचंय 25 वर्ष पूर्ण पाहिजे, राज्यसभा किंवा विधान परिषदेमध्ये जायचंय 30 वर्ष पाहिजे. देशाचा प्रेसिडेंट, राष्ट्रपती किंवा एखाद्या राज्याला राज्यपाल व्हायचं असेल तर वयाची 35 वर्ष जे आहेत ती पूर्ण पाहिजे. इतक्या अशा पद्धतीचे वन लाईन आहे जे ते आपल्याला डेली बघायचे. संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला डेली हा व्हिडिओ जो तो मिळेल आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही नेहमी आपल्या वहीमध्ये लिहून काढा, ज्याचा फायदा तुम्हाला आगामी सगळ्या जे काही एक्झाम्स जे आहेत त्यामध्ये झालेल्या दिसून येईल. आणि आपल्या व्हिडिओची लिंक जे आहे ते सगळ्या तुमचे जेवढे काही आपले जे काही मुलं आहेत जे पोलीस भरती किंवा सरळ सेवा देतात त्यांना पाठवा, ज्यामुळे त्यांना देखील याचा फायदा जो आहे तो नक्की झालेला आपल्याला दिसून येईल. आणि आपले जे काही यूट्यूब चॅनल जे आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जे आहे ते लगेचच मिळेल. आणि त्याचसोबत हे जे काही चॅनल ह्या जो काही व्हिडिओ झालेला आहे ह्याला लाईक जे आहे लाईक करायला विसरायचं नाही. लाईक जे आहे ते झालं पाहिजे. लाईक झाल्यामुळे आम्हाला देखील उत्साह येतो, आम्हाला देखील चांगले व्हिडिओ जे आहेत ते बनवायला आनंद वाटतो. त्यामुळे लाईक जे आहे ते झालं पाहिजे आणि सबस्क्राईब जे आहे ते वाढले पाहिजे. आणि आपले हे जे काही व्हिडिओ आहेत, हा जो काही डाटा जो आहे, ही जी काही माहिती आहे ते तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. धन्यवाद.